मध्ये आज बैठक इथे संपन्न झालेली आहे आणि सर्व गावकऱ्यांच्या बाजूने अनेक मुद्दे या ठिकाणी आम्ही उपस्थित केलेले आहेत. हा पाचगणी महाबळेश्वरचा बफर झोन आहे आणि या बफर झोनमध्ये या केंद्रीय आपल्या पर्यावरण मंत्रालयाच्या मार्फत, त्याचबरोबर सुप्रीम कोर्ट आणि हरित लवादाच्या माध्यमातून अनेक निकाल देण्यात आलेले आहेत आणि या सर्वांचा दाखला आम्ही त्या ठिकाणी देऊन या ठिकाणी उत्खनन निषिद्ध आहे हे निश निदर्शनास आणून दिलेलं आहे. त्याचबरोबर गावकऱ्यांनी जे उत्खनन चाललेलं आहे तिथं रस्ता उपलब्ध नाही आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिथं साडेतीनशे मीटरच्या अंतरावरती लोकांची वसाहत आहे आणि पाचशे मीटरचा नियम असून सुद्धा त्या ठिकाणी या उत्खननाला परवानगी देण्यात आलेली आहे. अशा प्रकारे अनेक नियम धाब्यावर बसवून अनेक चुकीची कागदपत्र जोडून या उत्खननाला परवानगी देण्यात आली होती आणि या सगळ्या गोष्टींचे विषयाची मुद्देसूद या ठिकाणी मांडणी करून या चाललेल्या उत्खननाचा आम्ही निषेध केलेला आणि त्याला कायमस्वरूपी बंद करण्यात यावं, जेणेकरून त्या ठिकाणी जे जवळच धोम धरण आहे या धरणाला सुद्धा धोका उद्भवतोय आणि आताच्या काळामध्ये हे टुरिझमला लोक आता मान्यता द्यायला लागलेत. धोम धरणाच्या बॅकवॉटरसाठी अनेक पर्यटक यायला लागलेले आहेत आणि अनेकांची रोजीरोटी त्या ठिकाणी चालू राहणार आहे आणि कुठंतरी अशा उत्खननसारखे बेकायदेशीर कामं तिथं सुरू झाली तर त्याच्या होणाऱ्या प्रदूषणाने या अनेकांच्या रोजीरोटीवरती प्रश्न निर्माण होईल, त्याचबरोबर धरणावरती सुद्धा विपरीत परिणाम होईल. अशा अनेक गोष्टी या ठिकाणी आम्ही मांडलेल्या आहेत.